nashik maharashtra तील एक पवित्र आणि धार्मिक शहर. नेहमी सकारात्मक ऊर्जा देणाऱ्या या शहरात अशी काही ठिकाणं आहे जिकडे भरपूर लोकांना भयानक अनुभव आले आहे. याच भयानक जागांबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण जाणणार आहोत. पण त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, कारण असंच मिस्टिरियस आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मी नेहमी घेऊन येत असतो. तर चला, वेळ न घालवता सुरू करूया हा व्हिडिओ. मखमलाबाद रोड. स्थानिक मखमलाबाद रोड आणि त्याच्या प्रतिष्ठेबाबत परिचितच आहेत, पण प्रवास करणारे प्रवासीही आपले अनेक अलौकिक घडलेले अनुभव सांगतात. त्यात सर्वात सामान्य म्हणजे रस्त्यावरून जात असताना थोड्या अंतरावर कोणी व्यक्ती दिसणं आणि जवळ जाईपर्यंत ती अचानक गायब होणं. सोबतच अचानक रस्त्याच्या काही भागात वातावरणात थंडगार वारा आणि थंडावा जाणवणं. त्यातच रात्रीच्या वेळेस हा रस्ता लोकांना अजून भयानक वाटतो, जिकडे आत्मा आणि सावलीसारख्या आकृत्या बघायच्या गोष्टी सांगितल्या जातात. Under construction buildings. असे म्हटले जाते की खूप काळापासून कोणी राहत नसेल अशा जागांमध्ये आत्मा आणि नकारात्मक शक्ती वास करतात आणि अशाच अनेक अंडर कन्स्ट्रक्शन बिल्डिंग्स तुम्हाला नाशिकमध्ये भेटतील. बांधकामाच्या वेळेस झालेले अपघात आणि दुर्घटनांमध्ये मेलेल्यांची आत्मा या रिकाम्या पडलेल्या बिल्डिंग्समध्ये भटकत असल्याबद्दल अनेक जण सांगतात, ज्यामुळे दिवसाही लोक अशा जागी जाण्यास नकारतात. राणेनगर. नाशिकमधील राणेनगर प्रदेश हा तेथील रहिवाशांमध्ये एक भयानक वातावरण निर्माण करण्यासाठी ओळखला जातो. रहिवाशी असा दावा करतात की त्यांना त्यांच्या घराभोवती आवाज ऐकू येतात आणि तापमानात अचानक घट जाणवते. रहिवासीच नव्हे तर अलौकिक गोष्टींचा शोध करणाऱ्या एक्सपर्ट्सनेही हा अनुभव सांगितला आहे. त्यामुळे पॅरानॉर्मल प्लेस म्हणून हा भाग गोस्ट हंटर्सनाही आकर्षित करतो. देव्स आर्केड. जेव्हा सामान्य जागा अलौकिक ठिकाणांमध्ये बदलतात, तेव्हा लोकांचं आकर्षण त्याकडे वाढतं. त्याचंच एक उदाहरण म्हणजे देव्स आर्केड. या कॉम्प्लेक्समध्ये व्हिजिट करणारे व्हिजिटर्स सांगतात, त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे आवाज, लाईट्स चालू बंद होणे आणि कोणीतरी बघत असल्यासारखे जाणवते. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे लोक घाबरण्यापेक्षा या ठिकाणी यायला आकर्षित होतात आणि एक गोस्ट बस्टिंग एक्सपिरियन्ससाठी इकडे येतात. नासार्डी ब्रिज.
nashikचं नासार्डी ब्रिज फक्त सुंदर दृश्य पाहण्याचं ठिकाण नाही, तर या परिसरात गोस्ट स्टोरीज आणि भूत बघण्याच्या गोष्टीही सांगितल्या जातात. अनेकांनी पुलाच्या बाजूला काळ्या आकृती बघितल्याचा दावा केला आहे, विशेषतः दाट धुकं असलेल्या रात्री. आत्म्यांचे भयानक आवाज आणि घडलेल्या अपघातांच्या भयानक कथांमुळे ही जागा हॉन्टेड मानली जाते आणि nashikच्या हॉन्टेड प्लेसेसमध्ये या पुलाचा उल्लेख नेहमी होतो. मित्रांनो, तुम्ही कधी nashikला गेल्यावर या जागांना भेट दिली असेल तर आपला अनुभव आणि मत कमेंटमध्ये जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मी शैलेश भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत.